नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा. आपण आहोत सध्या नेर जिल्हा यवतमाळ तहसील कार्यालयाच्या समोर आणि या ठिकाणी पारधी समाज, पारधी समाज म्हणजे एस टी प्रवर्गात जो मोडतो एकदम अ- अत्यंत मागास अ, एक आदिवासी समाज, त्यांचं या ठिकाणी एक आंदोलन या ठिकाणी दिसते आहे. आपण यांच्याशी काही चर्चा करू, या आंदोलनाच्या संदर्भात काही माहिती घेऊ तर नेमकं हे आंदोलन यांनी काय या ठिकाणी हे पारधी समाजाचे अ, लोक करतायत आणि यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आपण या ठिकाणी यांना विचारणार आहोत. आंदोलन करते हे कोण आहे आणि यांच्या मागण्या काय आहेत. तर मित्रांनो, अ, इथे आल्या आल्या जे महापुरुषांचे फोटो यांनी लावले, कसा पारधी समाज जो आहे अ, विकासापासून खूप मोठा मोठ्या प्रमाणात वंचित आहे. कारण यांचा आमच्या तालुक्यातली जे रहि जे रहिवासी, तालुक्यातले रहिवासी आहे, यांची वस्ती म्हणा, यांचं जगणं म्हणा, हे खूप मागासलेलं आहे. याचे कारण निश्चितच आपल्यालाही माहीत असेलच. आणि आज यांना संविधानाच्या आधारे आपलं आपल्या मागण्या मागण्यासाठी, आपलं म्हणणं सरकारच्या पुढे मांडण्यासाठी यांनाही कळून चुकलेलं आहे की आपण संविधानाच्या आधारे आपल्या मागण्या कोणत्या प्रकारे पूर्ण कराव्यात. या ठिकाणी उपोषण करते दिसते आहेत, या ठिकाणी महापुरुषाचे फोटो सुद्धा आहेत. तर आपण मित्रांनो या ठिकाणी अ, जे उपोषण करतात त्यांच्याशी आपण अ, थोडंसं आपण अ, बातचीत करू शकतो. तर भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव बबन मंग्या पवार आहे.
आपण हे उपोषण करत आहे, कशासाठी करताय?
माझं हे उपोषण याच्यासाठी आहे की माझ्या एस टी वर्गामध्ये आहे लोक आणि त्यांना सुविधा मिळत नाही आणि दुसऱ्या जो इतर समाज आले एस टी कॅटेगरीमध्ये घेतलं गेलं तर आमचा सम- समाज रस्त्यावरच आहे, यांचा विकास होणार नाही, अजूनही झालेला नाही आहे. या मागणीसाठी माझं उपोषण आहे.
तर मित्रांनो, यांची जे प्रमुख मागणी आहे, मित्रांनो यांची जे प्रमुख मागणी आहे की एस टी प्रवर्गामध्ये इतर कुणालाही घेऊ नये, या यांची एक मुख्य मागणी या ठिकाणी आहे. त्याबरोबरच इथं बॅनर आहे, या बॅनरवर सुद्धा यांच्या काही मागण्या आहेत, आपण त्या मागण्या वाचून दाखवणार आहोत. पहिली मागणी आहे, एस टी प्रवर्गामध्ये असणाऱ्या जमातीचा नागरिक जमातीचा किंवा नागरिकांचा सर्वांगीण विकास होईपर्यंत कोणत्याही इतर समाजाला एस टी प्रवर्गात विलीन करू नये, हे यांची मुख्य मागणी आहे. त्यानंतरची मागणी आहे, आदिवासी समाजात असणाऱ्या बेरोजगार युवकांना शासकीय नोकरीत चतुर्थ श्रेणीमध्ये विना परीक्षा सामावून घेणे, हे त्यांची दुसरी मागणी आहे. त्यानंतरची तिसरी मागणी आहे, फासे पारधी समाजाचे बेडे गाव यांचे पुनर्वसन करून जीवन आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. हे महत्वाची तिसरी मागणी लक्षात ठेवा. मी स्वतः दिवसातून एकदा तरी यांचा जी वस्ती आहे पारधी बेळा आजंतीचे त्या बेळ्यापासून जातो. यांची अजूनही घराची किंवा राहण्याची व्यवस्था पीक खूप खूप दुर्मिळ आहे. ते मी स्वतः सुद्धा डोळ्याने पाहिली. ती त्यांची प्रमुख मार्ग मागणी याच्यामध्ये येते. आणि चौथी मागणी आहे, पारधी समाज हा शासनाच्या जमिनीवर घर बांधून राह राहत असल्याने त्यांना जागेचा घरपट्टा देऊन त्यांच्या नावे ती जमीन करण्यात यावी. म्हणजे जे जिथे हे वास्तव्य करतायत, ज्या सरकारी जागेवर वास्तव्य करतात, त्यांना एक पारधी समाज म्हणून किंवा वंचित समाज म्हणून, विकासापासून लांब असलेला समाज म्हणून अशा या समाजाला जे सरकारी जागेवर बसलेले आहेत त्यांना त्या त्या जागेचे घरपट्टे देण्यात यावे. आज त्यानंतरची मागणी आहे पाचवी, आजंती पारधी बेळा या वरील मूलभूत गरजांचा प्रश्न तत्काळ मार्गी लाग लागण्याकरिता हे आमरण आमरण उपोषण आहे. त्यानंतर जी सहावी मागणी आहे त्यांची, गट क्रमांक एकोणीस मध्ये गेली तीस वर्षापासून राहत आहे, त्यांच्या जागेवर घराचे पट्टे देण्यात यावे, ही मागणी आपण या आधीच म्हटलेली आहे. अशा अनेक महत्वाच्या मागण्यासाठी पारधी समाजाचे हे बांधव या ठिकाणी तहसील कार्यालय नेरच्या समोर आपलं उपोषण करते आहे. त्याच्यामध्ये आज सध्याची आजचा दिवस कितवा आहे मित्रांनो?
चौथा दिवस.
तर आजचा हा त्यांचा बा आमरण उपोषणाचा हा चौथा दिवस आहे. तरी निश्चितच यांना संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचाव्या, त्या मागण्या सरकारने पूर्ण पूर्ण कराव्या, ह्याच त्यांचा मानस आहे. आणि निश्चितच सरकार सरकारने सुद्धा यांच्या मागण्यावर लक्ष द्यावं एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. मी गणेश आप्पा आपली रजा घेतो.